गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर Nashik शहरातल्या भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये एक बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये शहरातले महत्त्वाचे गणेश मंडळांचे अध्यक्ष, पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये धर्मदाय आयुक्तांनी विविध सूचना दिल्या. विविध उपनगर, कॉलनी, सोसायट्यांच्या परिसरामध्ये तात्पुरत्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये मंडळ स्थापन केलं जातं आणि या मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडे नोंदणी करून पूर्वपरवानगी घेणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तेव्हा मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते परिसरातून जेव्हा वर्गणी गोळा करतात तेव्हा उत्सव पार पडल्यानंतर खर्चाचा हिशोब देखील कार्यालयाला सादर करणं हे कायद्यानं अनिवार्य असतं, हे लक्षात घ्यायला हवं. तर पूर्व परवानगीशिवाय मंडळांनी वर्गणी गोळा केली तर किमान 10,000 रुपयांचा दंड हा धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडून केला जाऊ शकतो, असं Nashik चे धर्मदाय सह आयुक्त विवेक सोनवणे यांनी स्पष्ट केलं आहे.
Zee 24 Taas.